आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत तागडमामा यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकरी बांधवांना घर बसल्या सदर लिलावाची माहिती ही घर बसल्या समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव तागडमामा यांच्या आडतीवरील नेवासा घोडेगावमधील.
2000 रुपये, 25 रुपये, 2100 रुपये, 50 रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये इटी करा. चला आता एकूण घ्या. 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये केजीएस करा. होता होता अजून एक. 2000 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 50 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये एन मार्क करा. चला आता पुढे तीन गोणे घ्या. फिर पायका रेडी गो आई बघून घ्या, निवड बघून घ्या. 1000 रुपये, 1200 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये आरके करा. 1800 रुपये, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये केपी मार्क करा. कोणती बघा. 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 50 रुपये, 2300 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये जेटी करा. 2200 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 25 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 2750 एन मार्क करा, एन मार्क. 2000 रुपये, 2200 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये, 2450 रुपये, 2450 रुपये दिनेश करा. होता थोडा उजेड होता, माल चांगली कसं दिसतोय, उजेड होता थोडा होता होता. 2500 रुपये, 2550 रुपये, 2600 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये डबल टी करा. किती कोण येतात हे? अजून एक पुढे करे फोडा फोडा जी लागेल ती फोडा. माल तर इथेच काय अडचण नाही, जी लागेल ती दाखवा. 2500 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 25 रुपये, 3000 रुपये, 50 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये RS करा. ओ SPM करा त्याला. 2000 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये DL mark करा. 2000 रुपये, 2100. माल बघू तुम्ही चिंता नका करू, माल बघू, तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त काळजी असते. 2150 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2450 रुपये, रुपये, 2500 रुपये दिनेश मार्क करा. त्याला 16 गुण घ्या. उजेड उजेड होते, उजेड होते. हा, 2500 रुपये, 2550 रुपये, 2600 रुपये, 50 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये, 2800 रुपये, 2850 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये डबल टी करा. हा, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये दिनेश करा. किती होणार? हा, 2000 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 50 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 2750 रुपये येन मार्क करा. साईज कमी, एक मिनिट थांबू. हो, 2800 करा त्याला, 2800 रुपये आरती करा. हा, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2450 रुपये, 2500 रुपये डीएम मार्क करा. होता हा, तू आता तू असं ढिल्ल करून कोणी पुढे चल पटापट. हा, 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 50 रुपये, 2300 रुपये, 2350 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 50 रुपये, 2600 रुपये, 2650 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये डबल टी करा. 1800 रुपये, 2000 रुपये, 2000, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये केपी करा. हा, 2100 रुपये, 2400 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये दिनेश करा का? हा, दिनेश करा वत्रे. अजून एक टाकून. हा, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 25 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये, 2900 रुपये आरती करा. चला 14 गुणे घ्या. हा, 1600 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपये, 50 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये जेटी करा. नाही, कांदी कांदी 2000 रुपये पोलीस करेन. 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2250 रुपये, 2300 रुपये, 2300 प्रदीप करा. 2000 रुपये, 2100 रुपये, 2200 रुपये, 2300 रुपये, 2400 रुपये, 2400 रुपये दिनेश मार्क करा.